बटाट्याचे चिप्स लालसर काळे पडतात, तर या आठ खास टिप्स वापरा, वेफर्स पांढरे शुभ्र होतील आणि वर्षभर टिकतील. बटाट्याचे चिप्स हळूहळू लालसर किंवा काळे पडतात. काही महिन्यांनंतर त्यांना वास येतो. असं तुमचंही होत असेल तर चिप्स तयार करताना या काही गोष्टी लक्षात ठेवा. उन्हाळा सुरू झाला की घरोघरी वाळवण करायला सुरुवात होते. कुरडया, पापड, पापड्या, पळीपान, बटाट्याचे चिप्स असे कित्येक पदार्थ मोठ्या हौशीने आणि वेळ देऊन केले जातात. हे पदार्थ छान जमून आले तर घेतलेल्या मेहनतीचा सगळा थकवा निघून जातो, पण पदार्थ जर बिघडला तर मात्र पुरता हिरमोड होतो. बटाट्याचे चिप्स तयार करताना अनेकींचा असा अनुभव आहे की चिप्स लालसर काळ्या रंगाचे होतात, तळल्यानंतर खूपच तपकिरी रंगाचे दिसतात. असं तुमच्याही चिप्सच्या बाबतीत होत असेल तर चिप्स तयार करताना कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी टाळाव्या हे एकदा जाणून घेऊया. यामध्ये सांगितलेली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चिप्ससाठी आकाराने मोठा किंवा काळपट रंगाचा जाडसर आवरण असणारा बटाटा घ्या. पिवळसर रंगाचा पातळ आवरण असलेला बटाटा घेऊ नका, कारण त्यामध्ये स्टार्च जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे चिप्स काळे लाल पडतात. बटाट्याची सालं काढल्यानंतर ते मोकळ्या हवेत ठेवू नका, ते लगेच पाण्यात पूर्णपणे बुडतील अशा पद्धतीने ते ठेवा. बटाट्याचे जेव्हा स्लाइस कराल तेव्हा ते अगदी पातळ करा. जाडसर स्लाइस सुकायला वेळ लागतो आणि दरम्यान त्याचा रंग पिवळसर काळसर होत जातो. बटाट्याच्या स्लाइस केल्यानंतर त्या थेट पाण्यातच पडतील अशा पद्धतीने त्या बटाट्याच्या स्लाइस करा. बटाट्याच्या स्लाइस तीन ते चार वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून त्यावरचं सगळं स्टार्च निघून जाईल. यानंतर स्लाइस ज्या पाण्यात आहेत त्यातून तुरटी फिरवून घ्या. यामुळे चिप्सला कडकपणा येतो आणि ते चिप्स काळे पडत नाहीत. बटाट्याच्या स्लाइस जेव्हा पाण्यात उकळायला ठेवाल तेव्हा त्या खूप जास्त शिजू देऊ नका, नाहीतर त्यांचा तुकडा पडतो. बटाट्याच्या स्लाइस हातात घेऊन दुमडून पहा. जर त्यांच्यात लवचिकता आली आणि सहज त्या दुमडल्या गेला तर त्या व्यवस्थित शिजल्या आहेत असे समजा आणि त्यानंतर गॅस बंद करा. बटाट्याचे चिप्स सुकवायला प्लास्टिकवर कधीही टाकू नका. एखाद्या सुती कपड्यावर ते चिप्स तुम्ही सुकायला टाकू शकतात. बटाट्याचे चिप्स रूम टेम्परेचरवर किंवा पंख्याच्या हवेमध्ये कधीही सुकवू नये, तर ते नेहमी उन्हातच सुकवावे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन रेसिपीजविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Cooking Pair या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.